नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी साबुदाण्याचे पापड तयार करणार आहे. जराही मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. हे पापड अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट झालेले आहेत, म्हणजे पापडातून माझी बोटंसुद्धा अगदी स्पष्ट दिसतायत, इतके हे पापड ट्रान्सपरंट झालेले आहेत. तळल्यानंतर पापडसुद्धा अगदी छान फुलतो, अगदी पांढरा शुभ्र आणि हलका तयार होतो. आवाजावरून कळेलच की पापड किती छान हलका खुसखुशीत झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल इतका हा खुसखुशीत झालेला आहे. चला तर मग आता हे पापड कसे करायचे आहेत ते बघूया. यासाठी मी हा साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर हा एक किलो आहे. हा मी एका भांड्याने मोजून घेतलेला आहे. तर हा साबुदाणा तीन भांडे भरलेला आहे. साबुदाणा आपल्याला कोणत्याही एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच भांड्याने आपल्याला पुढे पाणीसुद्धा मोजून घेता येईल. आता या साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. चांगल्या दोन तीन वेळेस पाणी बदलून साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता यात आपण नेहमी जसा साबुदाणा भिजवतो तशाप्रमाणेच ह्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा साबुदाणा भिजवायचा आहे. साबुदाण्याच्या वर थोडं पाणी येईल इतपत यात पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदा हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यात मी अशा प्रकारे इतपत पाणी थोडं जास्त घालून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून नेहमीप्रमाणे हा साबुदाणा सात ते आठ तासांसाठी भिजू द्यायचा आहे. सात आठ तास झालेले आहेत आणि आपण बघूया आपला साबुदाणा कसा भिजलेला आहे. साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे, हा मस्त फुललेला आहे. दाबून बघितल्यावर अगदी सॉफ्ट असा झालेला आहे. आता हा सगळा साबुदाणा आपल्याला चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. याचा दाणा दाणा मोकळा होईल इतपत आपण हा मोकळा करून घेऊया. आता आपण हा साबुदाणा शिजवणार नाही आहोत, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इकडे एका पातेल्यात पाणी मोजून घ्यायचं आहे. ज्या भांड्यानी साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच भांड्यानी पाच भांडे असं पाणी मोजून घ्यायचं आहे. आपण तीन भांडे साबुदाणा घेतलेला होता तर इकडे मी पंधरा भांडे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी गॅसवर उकळायला ठेवायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे पाणी छान खळखळ असं उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि पातेलं खाली काढून घेऊया. आता यात आपण जो साबुदाणा मोकळा करून ठेवलेला होता ना, तो हळूहळू करून यात टाकून घ्यायचा आहे. हे काम आपल्याला थोडं सांभाळून करायचं आहे, कारण पाणी उकळतं आहे, त्यामुळे साबुदाणा टाकताना हातावर गरम पाणी उडू शकतं. आता हा सगळा साबुदाणा ह्यात घालून घेऊया.
एकदा हे मिश्रण चमच्याने आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेऊया. साबुदाणा ह्यामध्ये छान मिक्स होईल आणि लगेच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आता रात्रभर किंवा आठ ते दहा तासांसाठी हा साबुदाणा असाच भिजत ठेवायचा आहे. आठ दहा तास झालेले आहेत. आता सकाळी आपण हा साबुदाणा बघूया की कसा झालेला आहे. साबुदाणा अगदी छान फुललेला आहे, मस्त. आता यात इकडे मी ही थोडी तुरटी बारीक करून घेतलेली आहे. एक चुकटी तुरटी टाकायची आहे आणि पोहे खायच्या चमच्यानी जर मोजलं तर दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला ह्यात कमीच घालायचं आहे, कारण पापड वाळले की हा पापड थोडा खारट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया, हे मिक्स करून घेऊया. आपण रात्रीच यात जे उकळतं पाणी टाकून ठेवलेलं होतं ना, त्यामुळे आपला साबुदाणा अगदी छान व्यवस्थित शिजलेला आहे. आता सकाळी पुन्हा ह्याला शिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. आपल्या या अगदी सहज आणि सोप्या पद्धतीमुळे काय होतं की साबुदाणा शिजवताना खाली लागला का किंवा कच्चा राहिला का, मिश्रण जाड झालं का किंवा पातळ झालं का, या सगळ्या गोष्टींचं अजिबात टेन्शन राहत नाही. इकडे मी हा एक मिक्सर जार घेतलेला आहे. यात आता आपल्याला थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने आपला हा साबुदाण्याचा चीक तयार झालेला आहे. यामुळे काय होतं की आपले पापड अगदी छान खुसखुशीत आणि ट्रान्सपरंट होतात. पापड अगदी एकसारखा होतो. पुन्हा राहिलेलं सर्व मिश्रणसुद्धा याच पद्धतीने मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस हे मिश्रण मिक्सरमधून काढताना पातेल्यात जे मिश्रण आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. राहिलेलं सर्व मिश्रणसुद्धा मी याच पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि हे मी दोन भांड्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जर का घट्ट वाटत असेल तर ह्यात आपण थोडंफार उकळतं पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी ह्यात थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पापडांचं पीठ आता व्यवस्थित एकजीव करून तयार आहे. इकडे बाहेर मी हा एक प्लॅस्टिकचा कागदसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि यावर मी हे पापड घालून घेणार आहे. अशा पद्धतीने पळीने थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि यावर असं पळीने फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण आपल्याला जेवढा पातळ पापड पाहिजे असेल तेवढा पातळ असा पापड बनवून घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी हे पळीने टाकून घेतलेलं आहे आणि थोडं फिरवून घेतलेलं आहे. आता ह्या पापडाची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठी ठेवू शकता.
सर्व पापड आपल्याला अशाच पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. पळी पापड असल्यामुळे करायला अगदी सोपे आहेत. पापड टाकायला अजिबात वेळ लागत नाही. सर्व पापड टाकून झाल्यानंतर दोन तीन दिवस हे चांगले कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे पापड वर्षभरसुद्धा अगदी छान टिकतात. घरातच फॅनच्या हवेखाली सुद्धा आपण हे पापड सुकवून घेऊ शकतो. उलटसुलट करून पापड सुकवून घ्यायचे आहेत आणि नंतर एखादा तास उन्हात ठेवायचे आहेत. सर्व पापड करून झालेले आहेत. दोन तीन दिवस झालेले आहेत आणि आपले पापड अगदी खडखडीत सुकलेले आहेत. यांचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. काचेसारखे नितळ झालेले आहेत. म्हणजे ह्यातून माझी बोटंसुद्धा अगदी स्पष्टपणे दिसत आहेत. इतके हे काचेसारखे ट्रान्सपरंट झालेले आहेत. गॅसवर कढईत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून झाल्यावरच आपल्याला ह्यात पापड तळायचे आहेत. म्हणजे हे पापड अगदी छान फुलतात. पापड तळून झालेले आहेत आणि हे अगदी छान पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. रंग अगदी भन्नाट असा आलेला आहे. शिवाय अगदी खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत आणि हे पापड अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीत. म्हणजे पापड तोडल्यावर हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. तर असे हे साधे सोपे मस्त असे पापड तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारचे पापड बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा पापडच्या रेसिपीसह. Thank you.